फिजिओलॉजिकल असेल तर ते हार्मोनल दोष असतात. सायकोलॉजिकल म्हणजे काही ती घरगुती कारणं म्हणा किंवा इतर कारणं म्हणा किंवा प्रॉपर मग त्यांना एक्साइटमेंट भेटत नसेल किंवा समागमच्या वेळी त्यांना ऑर्गॅझम मिळत नसेल तर सेकंड टाईमला ते जितकं त्यांनी त्यांची एन्व्हायरमेंट पाहिजे तितकी मिळत नाही. आणि त्याचं एक सिम्पल सिम्पटम आहे, तुमची जर मासिक पाळी इरेग्युलर असेल किंवा ब्लड फ्लो खूप जास्त असेल तर ह्या दोन गोष्टी नक्कीच घडतात. तर नक्कीच तिनं गायनेकोलॉजिस्टकडे जाऊन तिथं सिस्ट आहेत का, फायब्रॉइड आहेत का, कारण युटेराइन फायब्रॉइड आणि युटेराइन सिस्ट हे खूप कॉमन आहे. कारण समागमाच्या वेळेला प्रिपेअर होणं म्हणजे जितकं चांगलं तिला ओलावा मिळाला तितकं तिला जास्त आनंद आणि ऑर्गॅझम मिळू शकतो आणि ह्या गोष्टी तिला माहीतच नाही. नमस्कार मित्रांनो, मॅक्झिमम टाईमला आपण जे व्हिडिओ तयार करतो ते जास्तीत जास्त आपण पुरुषावरच आपण तयार करत असतो. पण असं आहे का की फक्त पुरुषांनाच लैंगिक समस्या उद्भवतात आणि स्त्रियांना लैंगिक समस्या उद्भवत नाहीत? नाही, स्त्रियांना पण काही लैंगिक समस्या उद्भवू शकतात आणि तेच आपण ह्या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. जे काही चांगले ट्रीटमेंट आहेत, घरगुती उपचार आहेत किंवा काही ट्रिक्स आहेत किंवा काही एक्सरसाइज आहेत किंवा काही डाईट्स आहेत, या सर्व विषयी तुम्हाला मी थोडक्यात माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा नेहमीच प्रयत्न करत असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करून मला पण मदत करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे पुरुषांना लैंगिक समस्या असतात जसे Erectile dysfunction, Premature ejaculation, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण काही लैंगिक समस्या असतात का? येस, स्त्रियांना पण काही लैंगिक समस्या असतात, पण ते जास्त बोलून दाखवत नाहीत, प्रॉपरली गायनेकोलॉजिस्टकडे जाऊन एक्झामिनेशन करत नाहीत किंवा प्रॉपर सेक्सॉलॉजिस्टकडे जायला त्यांना थोडीशी शरम वाटते म्हणून ते येत नाहीत. तर यांच्या लैंगिक समस्या काय असतात? जनरली जर कॉमनली जर आढळून येणारी लैंगिक समस्या जे स्त्रियामध्ये असते ती असते म्हणजे काम इच्छेचा अभाव. कारण की दिवसभर काम करून, घरातले कामं करून करून किंवा काही गोष्टीचा म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये काही बदलच नसेल तर त्यांना कंटाळवाणं जीवन होतं आणि त्याच्यामुळे त्यांची काम इच्छा पण कमी होऊ शकते. आणि जर त्यांची काम इच्छा जर कमी असेल तर त्यांना वेळेवर समागमाच्या वेळेला जितकं लुब्रिकेशन चांगलं व्हायला पाहिजे तितकं मिळत नाही. दुसरी गोष्ट, जितकं पुरुषांना बाहेर मित्राकडून म्हणा किंवा काही वाचून म्हणा, काही व्हिडिओ बघून म्हणा, जितकं पुरुष नॉलेज घेतात तितकं स्त्रिया घेत नाहीत. म्हणून समागमाच्या वेळेस त्यांना जे प्रॉपर नॉलेज नसल्यामुळं की आपल्या मिस्टरला कसं स्टिम्युलेट करायचं, कसं एक्साइटमेंट द्यायची, कसं त्याच्यातून प्लेजर आपण करून घ्यायचं, याच्याबद्दल बिलकुल नॉलेज नसल्यामुळं पण काही लैंगिक समस्या स्त्रियांमध्ये पण उद्भवतात. तिसरी गोष्ट आहे की घरातले कामं करून, मुलांचं सगळं करून काही काही घरामध्ये सासू सुनाचं काही पटत नाही किंवा सास सासऱ्याचं पटत नाही, असं काही गोष्टी असतात की त्याच्यामुळं त्यांच्या माइंडमध्ये सायकोलॉजिकल चेंजेस, सायकोलॉजिकल बदल होतात आणि त्याच्यामुळं काय होतं की त्यांच्या हार्मोनल जे सायकल असते ते डिस्टर्ब होते आणि त्याच्यामुळे त्यांची मासिक पाळी पण डिस्टर्ब होते आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं मानसिक आजाराने ती ग्रस्त होऊन जाते आणि त्याच्यामुळे तिची काम इच्छा पण होत नाही आणि समागमाच्या वेळी ती प्रिपेअर पण होत नाही. कारण समागमाच्या वेळेला प्रिपेअर होणं म्हणजे जितकं चांगलं तिला ओलावा मिळाला तितकं तिला जास्त आनंद आणि ऑर्गॅझम मिळू शकतो आणि ह्या गोष्टी तिला माहीतच नसतात. त्याच्यानंतर जर काम करते वेळेस, समागम करते वेळेस जर तिला पेन होत असेल तर नक्कीच तिनं गायनेकॉलॉजिस्टकडे जाऊन तिथं सिस्ट आहेत का, फायब्रॉइड आहेत का, कारण युटेराइन फायब्रॉइड आणि युटेराइन सिस्ट हे खूप कॉमन आहे आणि त्याचं एक सिम्पल सिम्पटम आहे, तुमची जर मासिक पाळी इरेग्युलर असेल किंवा ब्लड फ्लो खूप जास्त असेल तर ह्या दोन गोष्टी नक्कीच घडतात. तर ह्या दोन गोष्टी डायग्नॉस म्हणजे सोनोग्राफी होऊन जातात आणि जर त्यांच्या गायनेकॉलॉजिस्ट गेलं तर त्याचं ट्रीटमेंट पण चांगलं प्रॉपरली होऊ शकतं. जर त्यांची काम इच्छा जर कमी असेल तर त्याला आपल्याला विचार करावा लागेल की सायकोलॉजिकल आहे का फिजिओलॉजिकल आहे. फिजिओलॉजिकल असेल तर ते हार्मोनल दोष असतात. सायकोलॉजिकल म्हणजे काही ती घरगुती कारणं म्हणा किंवा इतर कारणं म्हणा किंवा प्रॉपर मग त्यांना एक्साइटमेंट भेटत नसेल किंवा समागमच्या वेळी त्यांना ऑर्गॅझम मिळत नसेल तर सेकंड टाईमला ते जितकं त्यांनी त्यांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे तितकी मिळत नाही. तर अशा बऱ्याच समस्या स्त्रियांना पण असतात. काही ब्रेस्ट समस्या असतात किंवा ब्रेस्ट तुम्ही जर प्रेस केले किंवा दाबले तर त्यांना जर पेन होत असेल किंवा त्या ब्रेस्टमध्ये काही गाठी असतील तर नक्कीच तुम्ही मॅमोग्राफी करून लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं पण गरजेचं असतं. तर मित्रांनो, सेक्शुअल लाईफमध्ये स्त्रियांना खूप आपण निग्लेक्ट केलेलं आहे, त्यांनी स्वतःला पण निग्लेक्ट केलेलं आहे. असं न करता मी तुम्हाला सांगेल की हा समागम जो असतो हा दोघांनी एन्जॉय करायचा असतो. त्याच्यातून दोघांना आनंद मिळाला पाहिजे, प्लेजर मिळाला पाहिजे आणि एक ऑर्गॅझम मिळाला पाहिजे. तर जर दोघांना जर ऑर्गॅझम जर मिळत असेल तर तुमचं वैवाहिक जीवन म्हणा किंवा लैंगिक जीवन हे सुखी होऊ शकतं. फक्त औषधी गोळ्या घ्यायच्या आणि आपण नीट व्हायचं आणि आपल्या पार्टनरकडे लक्ष द्यायचं नाही, इथंच तुम्ही चुकी करता. केव्हा केव्हा तुम्हाला समजून घ्यावं लागतं की काही आपल्या पार्टनरची चिडचिड होते आहे का, काही इच्छा पूर्ण होत नाही आहे का, तुमच्या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमुळे ती संतुष्ट नाही का, या सर्व गोष्टींचा विचार करून जर तुम्ही वैवाहिक जीवन जगण्याचा जर प्रयत्न केला तर तो प्रयत्न तुम्हाला नक्कीच चांगलं यश पण देऊ शकतो, आनंद पण देऊ शकतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यामध्ये समस्या नसून तुमच्या पार्टनरमध्ये समस्या आहे तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊन ॲज अ कपल काउन्सिलिंग करून किंवा कपल एक्झामिनेशन करून आम्ही प्रॉपर तुम्हाला सल्ला द्यायचा नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.